लाईक, कमेंट, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करा.
शिवसेनेचा असेल उमेदवार, महाविकास आघाडीचा असेल उमेदवार, काँग्रेसचा, शिवसेना, राष्ट्रवादीचा, कोणी जरी असला तरी मला स्थायीच्या स्थायी विधानसभा जागा जिंकून देण्याचं तुम्ही वचन दिलं पाहिजे. जसं मी तुम्हाला वचन दिलंय तसं तुम्ही मला दिलं पाहिजे. आणि हे वचन देऊन जर आपण आपलं सरकार आणणार असो तर एकदा एकच घोषणा द्या जी छत्रपती शिवाजी महाराजांचा अभिमान असणारी गोष्ट आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय, हिंद, जय महाराष्ट्र.
उद्धव ठाकरे यांच्या हस्ते कळमेश्वर येथे शिवस्मारकाचे उद्घाटन, शिंदे फडणवीस सरकारवर कडकडीत टीका. नागपूर जिल्ह्यातील कळमेश्वर शहरात शिवसेना कळमेश्वर तालुकातर्फे निर्मित भव्य शिवस्मारकाचे उद्घाटन दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता पार पडले. या स्मारकाचे उद्घाटन करण्याकरिता महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री व शिवसेना उबाठा पक्षप्रमुख श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे कळमेश्वर शहरात आले होते. शिवस्मारकाची निर्मिती भव्य दिव्य करण्यात आली. त्याच अनुषंगाने उद्घाटन कार्यक्रमसुद्धा दिमाखात भरेल असा पार पडला. उद्धव ठाकरे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याचे उद्घाटन पार पडले. यावेळी उपस्थितांना संबोधित करताना उद्धव ठाकरे यांनी शिंदे फडणवीस पवार सरकारने नौदल दिनानिमित्त मालवण येथे पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते उद्घाटन केलेल्या शिवरायांच्या पुतळ्याची सहा महिन्यात पडझड झाल्याने कडाडून टीका केली. महागाई, बेरोजगारी असे अनेक ज्वलंत मुद्दे असताना शिंदे सरकार मोठ्या मस्तीने राज्याचा कारभार हाकत आहे. या सरकारला कोणत्याही परिस्थितीत आपण बदलू अशी गर्जना उद्धव ठाकरे यांनी याप्रसंगी केली. यावेळी मंचावर शिवसेना नेते संजय राऊत, माजी मंत्री सुनील केदार, माजी गृहमंत्री अनिल देशमुख, रामटेक लोकसभा खासदार श्यामकुमार बर्वे, शिवसेना नेते भास्कर जाधव, विधान परिषद आमदार मिलिंद नार्वेकर, जिल्हा परिषद अध्यक्ष मुक्ता कोकाटे, जिल्हा परिषद उपाध्यक्ष कुंदा राऊत, माजी खासदार प्रकाश जाधव आदी मुख्य अतिथींच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. यावेळी कार्यक्रमाच्या पूर्वसंध्येला निर्भय बनो आंदोलनाचे अक्षय राऊत यांनी शिवरायांवर व्याख्यान केले. या कार्यक्रमाचे आयोजन शिवसेना जिल्हाप्रमुख उत्तम कापसे, उपजिल्हाप्रमुख प्राध्यापक डॉक्टर घनश्याम मक्कासरे, युवासेना सचिव हर्षल काकडे व इतर सहकाऱ्यांनी केले.
भेटलो, नमस्कार वगैरे केला, चहा पान झालं. मग बाबासाहेबांनी विचारलं की काय काम काय तुमचं? आता काय सांगणार? मी त्यांना सांगितलं की बाबासाहेब असं आहे की आमचं युतीचं सरकार नक्की येते, पण कदाचित थोडं इकडे तिकडे उन्नीस बीस झालं तर आम्हाला काही अपक्षांचा पाठिंबा लागेल आणि आम्हाला खात्री आहे की सुनील निवडून येत आहेत. तर मग तर मग नाही, जर का कुठे काही कमी पडलं तर मला सुनील तुमचा पाहिजे. बाबासाहेब म्हणाले ठीक आहे, बघू आपण. निकाल लागले आणि आज सुद्धा मला आठवत आहे की पहिला फोन जर कोणाचा आला असेल तो बाबासाहेबांचा आला की उद्धवजी सरकार येते, आम्ही तुमच्या सोबत आहोत. मग त्याच्यानंतर सरकार स्थापन झालं, शपथविधी झाला, सुनील तुम्हाला मंत्री केलं आणि शपथविधीच्या वेळेला बाबासाहेब भेटले, पुन्हा तिकडे नमस्कार चमत्कार झाले आणि दुपारी घरी असताना मला फोन आला, बाबासाहेबांना परत भेटायचं. म्हटलं आता काय भेटायचं, ठीक आहे मोठा माणूस आहे. आले घरी, म्हटलं बाबासाहेब काय? ते म्हणाले तुम्हाला आठवत आहे की तुम्ही माझ्या घरी आला होता? म्हटलं हो. आणि तुम्ही मला म्हणाला होता की आमचं सरकार येतंय, पण कुठे काही कमी राहिलं तर मला तुमची गरज वाटेल लागेल. पण मी म्हटलं होतं की हा पोरगा काय बोलतोय याला कळते की नाही, एवढं सगळं काँग्रेसचं इकडे प्राबल्य आहे आणि मोठे झेंडे लावायला निघाले, त्यांचं कसं सरकार येणार? पण तुम्ही म्हणाला तसं झालं आणि हा मी सुनील माझा तुम्हाला दिला. आता तेव्हापासूनचा सुनील माझा सहकारी, मग रमेश बंब पण आले, सगळे सोबत आले मग. आणि ते सुद्धा एक आपण साडेचार वर्षाचं सरकार चालवलं. मग नंतर थोडीशी एक दुरावा झाला काँग्रेस, शिवसेना, भाजपा, पण परत आता आपण एकत्र आलेलो आहोत. आणि एकत्र आल्यानंतर अजून आम्हाला तसं कोणी ओळखलंच नाही. मी जे म्हटलं की एकदा एकत्र आल्यानंतर कद्रूपणा करायचा नाही, पाठीमागून वार करायचा नाही. रामटेक मागितली, आम्ही रामटेक दिली आणि मला अभिमान आहे जे जे सगळे शिवसैनिक आहेत, शिवसेना प्रेमी आहेत, त्यांनी सुद्धा कद्रूपणा केला नाही. महाविकास आघाडीचा खासदार म्हणून तुम्ही निवडून दिला, त्याच्याबद्दल तुम्हाला मी धन्यवाद देतोय. पण हा विजय सोपा नव्हता. मध्ये तर असं वाटलं होतं की ज्या वेळेला रश्मितांचा अर्ज जात प्रमाणपत्र हो ना अवैध ठरवलं, म्हटलं आता काय करायचं, उमेदवार कोण? सुनील म्हणाले साहेब काळजी करू नका, रश्मिताई नाही तर दादा आहे आपला, बर्वे दादा आहे, निवडून येणार. निवडून आले. आणि काल आता निकाल आला की तो जो प्रमाणपत्र अवैध ठरवण्याचा निर्णय होता तो अयोग्य होता, तो निर्णयच अवैध होता. मग आता गुन्हेगार कोण? गुन्हेगार कोण?
जे प्रमाणपत्र आम्ही घेतो, आमचे उमेदवार प्रमाणपत्र घेतात, ते काय किराणा मालाच्या दुकानातून घेतात की चण्यावाल्याकडनं घेतात? की चण्याचे पुडी बांधताना गेल्यानंतर अरे भैया कुछ कागज है क्या तुम्हारे पास, हमको ना एक ऐसा सर्टिफिकेट चाहिए, असं काय रस्त्यावरून घेतो की काय? माझं तर मत आहे, ज्यांनी हा अवैध ठरवला त्या लोकांवरती आता गुन्हा दाखल करून त्यांना सुद्धा तुरुंगात टाकलं पाहिजे. तर मी म्हणेन या देशात लोकशाही आहे. काय थट्टा चालवले? जनतेचा अनादर म्हणजे किती करायचा? आणि एवढं पुरतं थांबलं नाही, ही लोकसभेची निवडणूक होती. काल तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, शिवरायाच्या आशीर्वादाने मुंबई युनिव्हर्सिटीच्या सिनेटच्या दहाच्या दहा जागा आपल्या युवा सेनेने जिंकल्या, दहाच्या दहा, सगळे पदवीधर आणि सुशिक्षित मतदार. त्याच्यामध्ये सुद्धा आठ आठ काठी घातली होती. दोन वर्ष निवडणूक हे पुढे ढकलत होते, दोन वर्ष सिनेटची निवडणूक. आता आपण विजयोत्सव सुरू साजरा केल्यानंतर काही जे म्हणतात जणू काही ही निवडणूक देशाचा पंतप्रधान ठरवणारी होती. होय होतीच, कारण ज्यांनी मतदान केलं ते सुशिक्षित समजदार या देशाचे लोकशाही मानणारे नागरिक आहेत. आणि संजय राऊत, तुम्ही जे काल सांगितलं की त्या निवडणुकीमध्ये सिनेटच्या ईव्हीएम नव्हतं म्हणून सगळेच्या सगळे यांच्या त्या अभाविप विपक आहेत ना, सगळ्यांची डिपॉझिट जप्त झाली असती, एवढी कमी मतं त्यांना पडली. म्हणजे सगळ्यांची त्यांच्या आपल्या प्रतिस्पर्धी कोण, भाजपचे जे युवा कार्यकारिणी ती अभाविप, त्यांच्या सगळ्यांची मतं जर एकत्र केली तरी आपल्या एका उमेदवाराच्या बरोबरीने ते मतं येऊ शकत नाहीत. एवढी प्रचंड प्रचंड आणि प्रचंड आशीर्वाद मुंबईकरांनी, तो संपूर्ण जो कोकण पट्टा आहे, अगदी मुंबई पालघर पासून सिंधुदुर्गपर्यंत सगळ्यांना आपला भरघोस यश दिलेलं आहे. पण निवडणूक रविवारी होणार होती, हे पेद्रे गेले कोर्टात, आपल्या पेद्रे त्यांनी केली निवडणूक रद्द, आपण गेलो कोर्टात आणि कोर्टाने मारला हातोडा की चालणार नाही, निवडणूक घेतलीच पाहिजे. रविवारची निवडणूक बुधवारी झाली, म्हणजे सुट्टीच्या दिवसाच्या दिवशी घेणार होते, सुट्टीच्या दिवशी ती त्यांनी बुधवारी घेतली, तरी सुद्धा आपण जिंकलो. आणि हेच चित्र आज मला राज्यभर दिसले. मुद्दा मग मी तर म्हणे चॅनलवाल्याने की याचं दृश्य टिपा, जरी अंधार असला तरी आता मशाल पेटलेली आहे, हा मशालीतला अंधार अंधार जो आहे तो मशाल आता दूर करून काय काय कुठपर्यंत पोहोचलेलं ते दाखवा जरा जनतेला. आज छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं अनावरण माझ्या हस्ते करण्याचं भाग्य मला लाभलं. मी पहिला प्रथम बघितलं पुतळा कसा आहे, दिमागदार आहे, खरंच दिमागदार आहे, म्हणजे पाहत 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 राहावं असा पुतळा आहे. आणि त्याच्यासाठी शिल्पकाराला मी सत्कार तर केलाय, पण खास धन्यवाद देतोय की अप्रतिम असा पुतळा तुम्ही केलेला आहे. आणि एक उदाहरण आहे, मला कल्पना आहे की हा पुतळा काही दिवसांपूर्वी तयार होता. मला आमंत्रित करण्यात आलं. मी म्हटलं जरा पावसाचा जोर ओसरू द्या. पावसाचा जोर ओसरला आणि आज आज मी आलेलो आहे. पण मधल्या काळामध्ये जे आपल्या मालवणच्या किनाऱ्यावरती घडलं हे संपूर्ण सर्व महाराष्ट्राला नव्हे देशाला लाजिरवाणं असं कृत्य झालं. तिकडे दुर्घटना घडली. एक वर्ष पण पूर्ण झालेलं नाही अजून. केवळ आणि केवळ लोकसभा जिंकायची, शिवसेनेच्या ताब्यातलं कोकण जिंकून घ्यायचं म्हणून पंतप्रधान तिकडे त्या किनाऱ्यावरती आले, नौदल दिन साजरा केला. ठीक आहे, आम्हाला अभिमान आहे. आमच्या देशाच्या नौदलाचं सामर्थ्य तुम्ही जगाला दाखवण्यासाठी तुम्ही माझ्या शिवरायाच्या भूमीमध्ये आलात, आम्हाला अभिमान आहे. पण नौदलाचं संपूर्ण सामर्थ्य दाखवताना तुम्ही ज्यांनी पहिला प्रथम आपल्या देशात आरमार सुरू केलं त्या छत्रपती शिवरायाचा पुतळा जो उभारला तुम्ही, तो उभारताना काहीतरी तुम्हाला लाज लज्जा शरम पाहिजे होती ना, त्याच्यात सुद्धा पैसे खाल्ले तुम्ही. काल तो त्या समितीचा रिपोर्ट आलाय, साचा नीट नव्हता, त्याच्यामध्ये जे काय त्याचं वेल्डिंग होतं ते बरोबर नव्हतं, जो धातू वापरला तो बरोबर नव्हता, समुद्र किनारा आणि वारा लक्षात घेऊन स्टेनलेस स्टील सारखा धातू वापरायला पाहिजे होता, तुम्ही लोखंड वापरलं ते गंजून गेलं, त्याचे खिळे गंजून गेले, जॉईंट गंजून गेले आणि पुतळा पडला. आमचे मिंदे दाढी खाजवत म्हणतायत वाऱ्याने पुतळा पडला. अहो वाऱ्याने तुमची दाढी नाही ती उडत, तुमची दाढी नाही ना उडत, मग पुतळा आणि महाराजांचा पुतळा पडतो, बेशरमपणाने सांगतात वाऱ्याने पडला. आणि मग आपण यांना जोडे मारले तर म्हणतात तुम्ही काय जोडे काय मात्र दुसरं काय मारायचं तुम्हाला. एखादी एखादी गोष्ट करताना तुम्हाला आत्मविश्वास पाहिजे की जे मी काय करतोय ते माझ्या या दैवताला साजेसं करतोय. नुसतंच आम्ही काहीतरी शतकानुशतक झाले, तीनशे वर्ष झाली, चारशे वर्ष झाली, दुसरं कोणी मिळत नाही म्हणून घेतला शिवाजी महाराजांचा पुतळा आणि लावला तिकडे, असं नाहीये, ते दैवत आहे. बघितलं तुम्ही मगाशी तो आठ वर्षाचा बसला नाही इकडे, कशी शिवगर्जना दिली त्यांनी. हे शिवप्रेम आहे, हे शिकवावं लागत नाही. महाराष्ट्रामध्ये जो जन्माला येतो तो शिवप्रेम आपल्या हृदयात आणि रक्तामध्ये धमन्यांमध्ये घेऊनच जन्माला येतो. म्हणून तर इतके वर्ष झाल्यानंतर सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज की जय बोलल्यानंतर असं म्हणतात की एखादा मृत झालेला माणूस सुद्धा ताट करून उभा राहील, एवढं ताक एवढी ताकद आणि एवढं तेज या दैवताच्या त्या घोषणेमध्ये.
ताज्या घडामोडी, बातम्या व एक्सक्लुझिव्ह कंटेंट बघण्याकरिता सबस्क्राईब करा Social Bharat twenty four, आपल्या मातीतील लोकप्रिय चॅनल.